नागपूरच्या लुटेरी दुल्हनला अटक. 8 जणांना फसवणारी लुटेरी दुल्हन पोलिसांच्या ताब्यात. 2-3 दिवसांपासून अशा बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. 29 जुलैला नागपूर पोलिसांनी Samira Fatima नावाच्या महिलेला अटक केली. तेव्हा तिच्या तपासात तिनं गेल्या काही वर्षांमध्ये 8 वेगवेगळी लग्न करून पुरुषांना लाखो रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलं. या सगळ्यामध्ये समीरा एकटीच नव्हती, तर आपल्या एका गँगच्या माध्यमातून ती हे सगळं रॅकेट चालवत होती. सापळा रचत ती मुस्लिम समाजातील श्रीमंत लोकांना आपल्या जाळ्यात ओढायची. यासाठी मॅट्रिमोनियल साइट्स आणि सोशल मीडियाचा वापर करायची. मुस्लिम समाजातील लोकांशी संपर्क वाढवत त्यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित करून समीरा त्यांच्याशी लग्न करायची. एकदा का लग्न झालं की मग हळूहळू आपल्या नवऱ्याच्या विरोधामध्ये खोट्या केसेस दाखल करून समीरा त्यांच्याकडून पैशांची मागणी करायची. धक्कादायक गोष्ट म्हणजे समीरा ही उच्च शिक्षित असून पेशाने शिक्षिका आहे. बरं, ती हे सगळं कधीपासून करते? तर गेल्या 15 वर्षांपासून. 8 लोकांना यशस्वीरित्या फसवल्यानंतर समीरा नागपूरच्या पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. पण समीरा फातिमाची लोकांना आपल्या जाळ्यात ओढण्याची पद्धत नेमकी कशी होती, ती पोलिसांना कशी सापडली? 8 जणांची बेगम समीरा उर्फ लुटेरी दुल्हनची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 2024 मध्ये नागपूरच्या गिट्टी खदान पोलीस स्टेशनमध्ये गुलाम पठाण नावाच्या व्यक्तीनं एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये त्यांनी Samira Fatima नावाच्या महिलेनं त्यांची फसवणूक केल्याचं म्हटलं होतं. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार गुलाम आणि समीरा यांची ओळख फेसबुकच्या माध्यमातून झाली होती. समीरानं गुलाम यांना माझा घटस्फोट झालाय, मला आता दुसरं लग्न करायचंय असं सांगितलं होतं. पुढे ते दोघं एकमेकांसोबत बोलायला लागले, त्यांचं भेटणंही होऊ लागलं. पण मग अचानक एक दिवस समीरानं गुलाम यांचा अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. गुलाम यांच्यावरती समीरानं लग्नासाठी दबाव आणला. व्हिडिओ व्हायरल होण्याच्या भीतीनं गुलाम यांनी 2022 मध्ये समीराशी लग्न केलं. पण लग्नानंतरही ती सतत त्यांना व्हिडिओ व्हायरल करण्याच्या आणि इतर धमक्या देत होती. पैसे दिले नाही तर समीरा काही माणसांना बोलावून भीतीसुद्धा दाखवायची. हे सगळं सुरू असताना गुलाम यांना समीराबाबत एक धक्कादायक माहिती समजली. समीरानं जो तलाकनामा दाखवला होता तो खोटा असल्याचं गुलाम यांना समजलं. आपली फसवणूक झालीये हे लक्षात आल्यावरती गुलाम यांनी याबाबत तक्रार दाखल केली. तेव्हा गुलाम यांनी समीरानं त्यांच्याकडून 10 लाखांचा चेक घेतल्याचा पुरावाही सादर केला होता. मग गिट्टी खदान पोलिसांनी समीराचा शोध घ्यायला सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी समीराचा शोध घेत तिला शोधून काढलं होतं. पण आपली अटक टाळण्यासाठी तिनं मोमीनपुरातल्या एका मदरशामध्ये आश्रय घेतला होता. यासाठी तिला इम्रान नावाच्या एका मौलवींनी मदत केली होती. त्यावेळी समीरा 7 महिन्यांची गर्भवती होती, त्यामुळे तिला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. पण तिथून समीरा एका खाजगी हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झाली.
खाजगी हॉस्पिटलमधूनच ती मागच्या वेळी पसार झाली होती. तेव्हापासून पोलीस समीराच्या मागावरती होते. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार यानंतर समीरानं गुलाम यांना तिच्या विरोधातली तक्रार मागे घेण्यासाठी संपर्क साधला. मग गुलाम यांनी याबाबत त्यांचे वकील आणि पोलिसांशी संपर्क केला. मग गुलाम यांनी समीराला नागपूरमधल्या हायकोर्ट परिसरामध्ये भेटण्यासाठी बोलावलं. 29 जुलैच्या दुपारी साधारण 2 वाजताच्या आसपास समीरा तिथं आली. सिव्हिल लाईन्सवरच्या डॉलीच्या टपरीवरती चहा पित असताना पोलिसांनी समीराला अटक केली. त्यानंतर समीराच्या चौकशीमध्ये अनेक धक्कादायक खुलासे उघड झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समीरा ही एक उच्च शिक्षित आहे. तिचं MA English, B.Ed पर्यंत शिक्षण झालंय. नागपूरच्या मोमीनपुरामधल्या उर्दू शाळेमध्ये ती शिक्षिका आहे. समीराला 12 वर्षांचा एक मुलगा सुद्धा आहे. काही महिन्यांपूर्वीच तिनं एका बाळालाही जन्म दिला होता. गेल्या 15 वर्षांपासून समीरा तिच्या गँगसोबत लग्न करून लोकांना फसवण्याचं काम करते. या काळात त्यांनी 8 जणांना लाखोंचा गंडा घातलाय. पण आता साहजिक एक प्रश्न पडतो की समीरानं एका मागोमाग एक 8 जणांना फसवलं, पण ती हे नेमकं करायची कशी? तिची लोकांना फसवण्याची पद्धत नेमकी कशी होती? तर पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार लोकांना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी समीराची एक विशिष्ट पद्धत होती. ती मुस्लिम समाजातल्या श्रीमंत लोकांना आपल्या जाळ्यात ओढायची. यासाठी फातिमा वेगवेगळ्या मॅट्रिमोनियल साईट्स आणि फेसबुकवरती श्रीमंत लोकांचा शोध घ्यायची. एकदा तिला आपलं सावज सापडलं की मग ती मॅट्रिमोनियल साईट्सवरती किंवा मग इतर सोशल मीडिया ॲप्सवरून त्यांच्याशी संपर्क वाढवायची. फेसबुक चॅट किंवा मग व्हॉट्सॲपवरून या लोकांसोबत बोलायला सुरुवात केल्यावरती ती या श्रीमंत व्यक्तींना स्वतःबद्दल अतिशय भावनिक गोष्टी सांगायची. मग कधी मी घटस्फोटित असून मला लहान मुलगा आहे, आता मला दुसरं लग्न करायचंय अशी कहाणी ती रचायची. तर कुणाला आपल्यावरती कुणाच्या तरी आधाराची गरज असल्याचं भासवायची. या कहाण्या सांगून ती या लोकांकडून सिंपती घ्यायची आणि त्यांचा विश्वास संपादन करायची. समीराने सांगितलेल्या याच भावनिक गोष्टींमुळे एकदा समोरचा व्यक्ती जाळ्यात आला की मग समीरा त्याच्याशी लग्नाची बोलणी करायची. मग या लोकांशी ती रजिस्टर पद्धतीनं लग्न करायची. एकदा का लग्न झालं की मग समीरा तिच्या नवऱ्याचा मानसिक छळ सुरू करायची. समीरा तिच्या नवऱ्यासोबतचं बोलणं गुपचूप रेकॉर्ड करायची, तर कधी इतरांविषयी चुकीचं बोलायला त्यांना भाग पाडायची. एकदा का तिचा नवरा तिच्या बोलण्याला भुलला की मग या रेकॉर्ड केलेल्या क्लिप्स ती एडिट करून संबंधित पुरुषाच्या विरोधामध्ये वापरायची, त्यांना धमकी द्यायची. काही केसेसमध्ये तर समीरानं तिच्या नवऱ्यांच्या विरोधामध्ये विवाहबाह्य संबंध, कौटुंबिक छळाच्या खोट्या तक्रारी सुद्धा दाखल केल्या आहेत. त्यानंतर या तक्रारी मागे घेण्यासाठी ती या लोकांकडून पैसे मागायची. जर कोणी पैसे दिले नाहीत तर तिच्या गँगमधल्या इतरांना बोलावून त्यांना धमकावायची. तिच्या गँगमधले इतर सहकारी कधी पैसे उकळण्यासाठी संबंधित पुरुषाला धमकी आणि मारहाण सुद्धा करायचे.
फसवणुकीच्या या प्रकारामध्ये समीरासोबत तिची आई, काका, मामा हे कुटुंबातले सदस्य, तर एक मौलवी, पोलीस आणि वकीलही सोबत असल्याचं समोर आलंय. समीराच्या एका नवऱ्यानं दिलेल्या तक्रारीनुसार तिनं त्याच्याकडून जवळपास 50 लाख रुपये उकळले होते, तर दुसऱ्या एका व्यक्तीला तिनं 15 लाख रुपयांचा गंडा घातला होता. हे सगळे पैसे ती कधी कॅश किंवा मग कधी बँक ट्रान्सफर करून स्वतःकडे घ्यायची. समीरानं रिझर्व्ह बँकमध्ये काम करणाऱ्या सिनियर ऑफिसरला सुद्धा अशाच पद्धतीनं फसवलं होतं. आतापर्यंत समीराच्या जाळ्यात अडकलेल्या लोकांमध्ये भिवंडीचे हँडलूम व्यावसायिक, मोमीनपुरा येथील एक शिक्षक, परभणीतील शिक्षण संस्थेचे कर्मचारी, एक कंपनी मॅनेजर, एक बँक मॅनेजर, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि रिअल इस्टेट व्यावसायिक अशा 8 लोकांचा समावेश आहे. पण यामध्ये आणखी काही लोकांची भर पडू शकते असा अंदाज पोलिसांकडून बांधण्यात आलाय. अटक केल्यानंतर समीराला 3 दिवसांची पोलीस रिमांड मिळाली होती. विशेष म्हणजे 8 जणांसोबत लग्न केल्यावरती समीरानं एकाही नवऱ्यासोबत घटस्फोटाची प्रक्रिया केली नव्हती. कायदेशीररित्या ती या 8ही लोकांसोबत विवाहित असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता या समीरा बेगमच्या चौकशीमध्ये या केसमधली आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार, या केसमध्ये तिच्यासोबतच्या इतर आरोपींना अटक कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण 8 लोकांना फसवून त्यांना लाखोंचा गंडा घालणारी नागपूरची लुटेरी दुल्हन सध्या चर्चेचा विषय ठरली आहे, एवढं मात्र नक्की. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.